Sarpanch Santosh Deshmukh हत्याकांड प्रकरणातील सर्व आरोपी सध्या जेरबंद आहेत. वाल्मिक कराडसह सर्वांवर मोक्का देखील लावण्यात आलाय. तपास देखील अगदी वेगानं केला जातोय. पण त्याच वेगानं फरार कृष्णा आंधळेला अटक करण्यात मात्र पोलिसांना यश येत नाहीये. अवघ्या 28 वर्षांचा असणारा krushna andhale याच्याकडे फरार होण्याचं असणारं तगडं प्लॅनिंग पाहता तो सहजासहजी पोलिसांच्या हाती लागणार नाही असं त्याच्या जवळचे नातेवाईक देखील सांगतायत. पण SIT पासून सगळं पोलीस प्रशासन हात धुवून मागे लागलेलं असतानाही krushna andhale सर्वांच्या डोळ्यात धुळपेक करून मोकाट कसा हिंडतोय? 28 वर्षांच्या पोरानं सर्वांनाच घाम फोडून पोलीस सिस्टीमलाही कसं आंधळं बनवून सोडलंय? कृष्णा आंधळेची बॅक हिस्ट्री नेमकी आहे तरी काय? त्याचा आतापर्यंत नेमका कुठे कुठे शोध घेण्यात आला असून तो कोणत्या ठिकाणी लपला असण्याची शक्यता असू शकते? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं समजून घेऊयात आजच्या व्हिडिओमध्ये. हॅलो, मी शुभम आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. Sarpanch Santosh Deshmukh यांची हत्या झाल्यानंतर सर्वच्या सर्व आरोपी फरार होते. हत्या झाल्याच्या दुसऱ्या दिवशी जयराम चाटे आणि महेश केदार यांच्या मुसक्या आवळण्यात पोलिसांना यश आलं. 11 डिसेंबरला प्रतीक घुले सापडला. 18 डिसेंबरला राष्ट्रवादी काँग्रेसचा तालुका अध्यक्ष विष्णू चाटे हा गजाआड झाला आणि या सगळ्या प्रकरणाचा मुख्य आरोपी असणारा sudarshan ghule आणि सुधीर सांगळे यांना पोलिसांनी पुण्यातून बालेवाडीमधून उचललं. walmik karad देखील शरण आला होता. सर्वांना अटक करून आता मोक्का देखील लावण्यात आलाय. तब्बल या घटनेला आता महिनाभर उलटून गेला असला तरी देखील krushna andhale मात्र काही केल्या पोलिसांच्या हाती लागत नाहीये. पोलिसांनी आपल्या तपास यंत्रणा फिरवल्या. हत्याकांडातील सर्व आरोपींची, krushna andhale याच्या कुटुंबियांची, नातेवाईकांची, इतकंच काय तर त्याच्या मित्रांचा देखील कसून तपास करण्यात आला. पण कुणालाच krushna andhale नेमका कुठे गेलाय याची तसूभर देखील कल्पना नाहीये. खरं तर santosh deshmukh यांची हत्या झाल्यानंतर सर्व आरोपींची पांगापांग झाली होती. krushna andhale तेव्हा sudarshan ghule आणि सुधीर सांगळे यांच्यासोबत होता. छत्रपती संभाजीनगर, पुणे, मुंबई असा प्रवास करत हे तिघे आरोपी गुजरातला गेले. तिथं त्यांनी एका मंदिरात 15 दिवस मुक्काम केला. मात्र त्यांच्याकडील पैसे संपल्यानंतर कृष्णा आंधळेला पैसे घेण्यासाठी पुण्याला पाठवण्यात आलं. तेव्हा हे त्रिकूट फुटलं, पण कृष्णा पैसे घेऊन आला नाही म्हणून दोघे पुण्यात आले आणि अडकले. या सगळ्या प्रकरणात krushna andhale मात्र फरार होता. त्यामुळे घुले आणि सांगळे यांच्यापासून पळ काढण्यासाठीच krushna andhale आधीच निसटला असल्याचं आता बोललं जात आहे. पण krushna andhale याच्या बाबतची माहिती पोलिसांनी शोधल्यावर आंधळे हा गुन्हेगारी क्षेत्रातला अट्टल खेळाडू असल्याचं आता तपासात समोर येत आहे. krushna andhale हा बीड जिल्ह्यातील धारूर तालुक्यातील महेंदवाडी या गावचा. अवघ्या 28 वर्षीय कृष्णा हा तसा पेशानं मुकादम. वीटभट्टी आणि शेतीसाठी लागणाऱ्या कामगारांचा तो मुकादम असल्यानं त्याचं नाव तसं सर्वांनाच माहीत होतं. पण गुन्हेगारी क्षेत्राचा त्याला कसलाच थांगपत्ता नव्हता.
पण वाल्मिक कराडचा मावस भाऊ विष्णू चाटे याच्यासोबत ओळख झाल्यावर त्याचा गुन्हेगारी क्षेत्रातील वाटचालीला पाय फुटले. तो वाल्मिक कराडच्या संपर्कात आला. दिलेलं काम सही सलामत आणि चोख कसं पार पाडायचं यासाठी कृष्णा आंधळेला ओळखलं जाऊ लागलं. वयाच्या अवघ्या 22व्या वर्षापासून कृष्णा आंधळे यानं बीडमध्ये आपली दहशत माजवली होती. त्याच्या गुन्ह्याच्या चर्चा परळीतही होऊ लागल्या. मुसुरडाही न फुटलेल्या कृष्णा आंधळेवर तब्बल 6 गंभीर स्वरूपाचे गुन्हेही दाखल झाले. त्याची टोळी वाढत होती आणि दहशत सुद्धा. खंडणी, हाणामारी, खुनाचा प्रयत्न असा एकामागून एक त्याचा क्रिमिनल रेकॉर्ड वाढत गेला. खरं तर 2022 मध्येच खुनाचा प्रयत्न केल्याचा आरोप असताना तो फरार होता. तेव्हापासून त्याला फरारी म्हणूनच घोषित करण्यात आलं होतं. म्हणजेच काय, तर Sarpanch Santosh Deshmukh यांची हत्या करण्याच्या आधीच krushna andhale फरारी म्हणून वावरत होता. असं बोललं जातं की पोलिसांना तो तेव्हाच कुठे होता हे माहीत असतानाही त्याला अटक करण्यात आली नाही. त्याला पोलिसांचं अभय मिळत गेलं, म्हणूनच तो उजळ माथ्यानं गुन्हे करत गेला. जर पोलिसांनी थोडी तरी लाज बाळगून तेव्हाच त्याच्या मुसक्या आवळल्या नसत्या तर आज Sarpanch Santosh Deshmukh वाचले असते. म्हणूनच आधीपासूनच फरार असल्यामुळे पोलिसांना चकवा कसा द्यायचा, पैसे नसतानाही महिना नेमका कसा काढायचा आणि अगदी पाणी आणि बिस्किटावर दिवस कसा पुढे ढकलायचा याचं स्किल त्याला आधीपासूनच ठाऊक झालंय. इतकंच नाही तर लपण्याची ठिकाणं आणि संपर्कात असणाऱ्या लोकांना बाजूला ठेवून जागा कसं बदलत जायचं यातही तो तरबेज असल्याचं बोललं जात आहे. म्हणूनच sudarshan ghule आणि सुधीर सांगळे यांच्यासोबत असताना पैसे आणण्याचं सोंग घेऊन त्यानं पळ काढला, तो स्वतःचा जीव वाचवण्यासाठीच. आपण जास्त दिवस सोबत राहिलो तर आपलं केव्हा ना केव्हा तरी बिंग फुटणार याचा अंदाज सराईत गुन्हेगार असल्यामुळे कृष्णा आंधळेला आधीच आला होता. Sarpanch Santosh Deshmukh हत्याकांडाचा विषय चांगलाच पेट धरतोय, यात सगळेच अडकून गेलेत हे ध्यानात आले नाही असेल. त्यानं त्रिकुटाच्या बाहेर पळ काढला आणि अशा जागी जाऊन लपला ज्याचा तपास आजही पोलिसांना लागत नाहीये. मध्यंतरीच्या काळात तो नाशकात लपून बसल्याचं सीसीटीव्ही फुटेज समोर आलं होतं, पण तपास केल्यावर तो कुणीतरी दुसराच असल्याचं नंतर स्पष्टही करण्यात आलं. त्यामुळे krushna andhale नेमका आहे कुठे हा एकच प्रश्न आता सर्वांच्या डोळ्यासमोर आहे. सगळे जेरबंद झाले असले तरी कृष्णा आंधळेनं मात्र संपूर्ण सिस्टीमला आंधळं बनवून ठेवलंय एवढं मात्र नक्की. बाकी तुम्हाला काय वाटतं, krushna andhale नेमका कुठे लपून बसला असेल? त्याला कुणाचं अभय आहे की त्याच्यासोबत खरंच काही घातपात झाला असेल? तुमची मतं, प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी hello maharashtra या आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.